नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. मी संध्या माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. बघा मंडळी, आपण दररोज देवपूजा करत असतो, देवांना अंघोळ घालत असतो, प्रत्येकाच्या घरामध्ये देवपूजा ही केली जाते. पण बघा, ही देवपूजा करत असताना आपल्याकडून काही चुका होतात, छोटे छोटे अशा चुका होतात, काही गोष्टी आहेत ज्या आपल्याला देवपूजा करताना ज्या आपल्याला नियम आहेत ते आपल्याला पाळलेच गेले पाहिजेत. बघा, जर आपण हे नियम पाळले नाही, या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ज्या आपण जर पाळल्या नाही तर याचे दोष आपल्याला लागत असतात, आपल्या घरातील लोकांना लागत असतात आणि त्यामुळे आपल्या घराची कधीही प्रगती होत नाही, घरात सतत अडचणी निर्माण होत असतात, कुठल्याही गोष्टीमध्ये आपलं काम पूर्णत्वास जात नसतं आणि आपण म्हणतो की आम्ही देवाचं एवढं करतो आणि आम्हाला याचा काहीही फरक कधी जाणवत नाही, कधी फायदा पण होत नाही असं आपण म्हणतो. तर हे कशामुळं, जेव्हा आपल्याकडून या चुका होत असतात, बघा याचे दोष आपल्याला लागत असतात. आता त्या कुठल्या आहेत चुका ज्या आपल्याला देवपूजा करताना अगदी छोट्या छोट्या चुका आहेत ज्या आपल्याला करायच्या नाहीत, हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा मंडळी, आपण दररोज देवांना आपल्या देवांना आंघोळ घालत असतो, देवाची देवपूजा आपण करत असतो. पण देवपूजा करताना देवपूजेचे काही नियम आहेत जे आपल्याला पाळावेच लागत असतात. आता कोणते आहेत ते नियम? बघा, अगदी छोटे छोटे असे नियम आहेत जे आपल्याला पाळायचेच आहेत आणि देवपूजेचं पूर्ण फळ आपल्याला मिळवून घ्यायचं आहे, शंभर टक्के फळ आपल्याला मिळायचं आहे. मिळू बघा, जर तुम्ही काही गोष्टी लक्षात घेऊन किंवा त्या गोष्टी धरून देवपूजा करत असाल तर तुम्हाला देवपूजेचं शंभर टक्के फळ आपल्याला मिळत असतं. तर बघा, आता काय आहेत त्या गोष्टी, चला जाणून घेऊया. तर बघा, बऱ्याच जणांना असं वाटतं की आमच्या घरामध्ये आम्ही दररोज देवपूजा करतो, दररोज एवढं देवाचं करतो, तरीसुद्धा आमच्या घरातील दोष कमी होत नाहीत, घरातील अडचणी कधीही संपत नाहीत, सतत सतत एक झालं की एक सुरूच राहतं. तर ते कशामुळं, ज्या जेव्हा आपल्याकडून या चुक चुका होत असतात, या गोष्टी आपल्याकडून कळत न कळत चुकीच्या गोष्टी आपल्याकडून होत असतात. त्याचबरोबर देवांना आंघोळ घातलेल्या पाण्याचा सुद्धा आपण योग्य वापर उपाय करत नाहीत, त्यामुळे सुद्धा आपल्याला दोष लागतात आणि आपल्या या अडचणी सतत येत असतात. तर यासाठी आपल्याला काय करायचं आहे हे आज आपण हे जाणून घेऊया. बघा, सर्वात अगोदर आपल्याला देवपूजा करताना सर्वात अगोदर आसन घेऊन आपल्याला देवपूजेला बसायचं आहे. त्यानंतर सर्वात अगोदर दिवा प्रज्वलित करायचा आहे. आपण काय करतो, आपली देवपूजा जर संपूर्ण झाल्याच्या नंतर बरेच जण दिवा अगरबत्ती नंतर लावतात, पण असं कर करायचं नाही, ही चूक आपल्याला करायची नाही. बघा, कुठलीही देवपूजा पूजा करताना सर्वात अगोदर आपल्याला अग्नी प्रज्वलित करायचा असतो. अग्निदेवतेच्या साक्षीनेच आपल्याला आपल्याला देवपूजे कुठलीही पूजा आपल्याला करायची असते, तेव्हाच आपल्याला त्या पूजेचं संपूर्ण फळ मिळत असतं. म्हणून आपल्याला सर्वात अगोदर आपल्याला देवपूजा करताना दिवा प्रज्वलित करायचा आहे. दिव्याला आपल्याला हळद कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत, नंतर देवपूजेला आपल्याला सुरुवात करायची आहे.
त्यानंतर बघा, आपल्याला आसन घेऊनच देवपूजा करायला बसायचं आहे आणि आपल्या घरामध्ये जे कोणी देवपूजा करत असेल ना त्यांचं प्रत्येकाचं आसन हे वेगळं ठेवायचं. कारण बघा, आसन घेऊनच आपल्याला देवपूजा करायची असते. डायरेक्ट जमिनीवर बसून चुकूनही तुम्ही देवपूजा करू नका, कारण आपल्याला देव आपल्या देवपूजेचं शंभर टक्के फळ मिळवायचं असेल तर या छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला लक्षात ठेवायच्या आहेत. आणि आपलं आसन आहे ते कधीही दुसऱ्याला द्यायचं नाही, कारण आपण त्या आसनावर जी काही सेवा करतो, जे काही पूजा वगैरे करतो ना, त्यामध्ये एक ऊर्जा निर्माण झालेली असते आणि ज्यावेळेस आपण ती ऊर्जा ते, ते आसन आपण दुसऱ्याला देतो तर आपली केलेली सेवा, आपलं केलेलं पुण्य हे त्या व्यक्तीला जात असतं. म्हणून आपलं आसन हे आपणच ठेवायचं. जे कोणी घरामध्ये देवपूजा करत असतील त्यांना प्रत्येकाला वेगळं वेगळं आसन आपल्याला ठेवायचं आहे. तेव्हा लक्षात ठेवा, आपल्याला खाली जमिनीवर म-, कधीही आपल्याला बसून देवपूजा करायची नाही. याचे आपल्याला दोष लागू शकतात आणि त्याचे दोष हे सर्व घराला लागू शकतात आणि सर्वांना ते भोगावे लागू शकतात. त्यामुळे आपल्याला एक ही एक गोष्ट लक्षात ठेवायची, जेव्हाही आपण देवपूजा करू तेव्हा आपल्याला आसन घेऊनच देवपूजा करायची आहे. त्यानंतर आपल्याला देवपूजेला सुरुवात करायची आहे. बघा, न-, देवपूजा करताना सर्वात अगोदर सर्व जी काही निर्माल्य आहे, म्हणजे आपण वाहिलेली कालची वाहिलेली जी फुलं आहेत ती काढून घ्यायची. सर्व देवांना जर तुम्ही हार घातले असतील छोटे छोटे तर ते काढून घ्या आणि सर्व देवांना एका मोठ्या तामणामध्ये ताटामध्ये काढून घ्या. एक एक देवाला काढून घ्या आणि नंतर एक एक देवाला आपल्याला आंघोळ घालायची आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी असं केलं जातं की सर्व देव एकाच टोकरीमध्ये किंवा तांब्या तामणामध्ये घेतले जातात आणि तिथेच त्यांना, अ, एक तांब्याने पाणी घातलं जातं. सर्व देवांना एकत्रच आंघोळ घातली जाते आणि, अ, नंतर ते उचलून देव जागच्या जाग्यावर ठेवले जातात. तर ही चूक तुम्ही करू नका. बघा, आपण ज्यावेळेस आंघोळ करतो तर एकाच बकेटमध्ये आपण सर्वजण आंघोळ करतो का? नाही. तर त्यामुळे आपल्याला देवांना देखील एक एक देवाला आपल्याला घेऊन आपल्याला आंघोळ घालायची आहे. कारण बघा, देवांमध्ये सुद्धा काही गुरु असतात, काही मोठे देव असतात, काही कोणाचे गुरु असतात तर काही कोणाचे शिष्य असतात आणि सर्वांना गुरुचं पाणी शिष्याला चालतं पण शिष्याचं पाणी गुरुला घातलेलं कसं चालेल? त्यामुळे आपल्याला ही चूक अजिबात करायची नाहीये. आपल्याला काय करायचं आहे, एक ताम्हण घ्यायचं, त्या ताम्हणामध्ये तुम्ही एक एक देव हातामध्ये घेऊन त्यांना, अ, डाव्या हातामध्ये देव घेऊन उजव्या हाताने पाणी घालू शकता किंवा एखादी टोकरी वगैरे वाटी जर असेल तर ती पालथी घालून त्याच्यावर देव ठेवा आणि एका एका छोट्या तांब्याने पाणी घाला किंवा छोटे छोटे पाट चौरंग आजकाल कुठेही अगदी सहज मिळून जातात, तर ते ठेवून ताम्हणामध्ये ठेवायचे आणि वरून एका एका तांब्याने तुम्ही आंघोळ घालू शकता. अशा प्रकारे आपल्याला देवांना आंघोळ घालायची आहे. तर सर्व देवांना एकत्रच घेऊन आंघोळ घालून ही चूक तुम्ही अजिबात करू नका. याचे दोष आपल्याला लागत असतात, आपल्या घरातील लोकांना लागतात आणि त्याचेच भोग आपल्याला भोगावे लागतात. आणि त्याच्यानंतर आपण म्हणतो की आपल्याला कधीही आपल्या घराची प्रगती का होत नाही, आपल्या घरात सतत अडचणी का येतात, तर ही चूक आपल्याला अजिबात करायची नाहीये.
त्यानंतर बघा, देवांना आंघोळ घातलेलं जे पाणी आहे तर ते पाणी आपण काय करतो, बरेच जण काय करतात ते पाणी तुळशीला घालतात. तर ही चूकसुद्धा तुम्ही चुकूनही करू नका. बघा, तुळशीसुद्धा एक देवी आहे, ते लक्ष्मीचं रूप मानलं जातं, त्याला तुळशीला हरिप्रिया विष्णुप्रिया म्हणून ओळखलं जातं, तीसुद्धा एक देवी आहे. त्यामुळे सर्व देवांचं घातलं आंघोळ घातलेलं पाणी तुम्ही तुळशीला चुकूनही घालू नका. बघा, हे पाणी तुम्ही तुमच्या जवळ एक दुसरी झाडं असतील तर त्याला घाला. आपल्या बर बर बघा, प्रत्येक ठिकाणी कुंडीमध्ये झाडं असतात किंवा तुमच्या आजूबाजूला जर झाडं असतील तर तिथे टाका, पण तुळशीला हे पाणी चुकूनही घालू नका. त्याचबरोबर हे पाणी आपल्याला आपल्या वॉश बेसिनमध्ये सुद्धा चुकूनही घालायचं नाही किंवा जी अशा ठिकाणी टाकू नका जिथून हे पाणी ओलांडल ओलांडलं जाईल, अशा ठिकाणी सुद्धा हे आंघोळ घातलेलं पाणी चुकूनही देवांना आंघोळ घातलेलं पाणी आपल्याला टाकायचं नाहीये. तर ते पाणी आपल्याला एखाद्या दुसऱ्या कुठल्याही झाडाच्या बुडाशी आपल्याला हे पाणी टाकायचं आहे. त्यानंतर आपण बघा देवपूजेला जे पाणी घेतो ना, तर ते पाणी आपल्याला घेत असताना ते पारशाने आपल्याला आंघोळ आंघोळीच्या अगोदर म्हणजे पारशाने आपल्याला ते पाणी चुकूनही घ्यायचं नाहीये. देवपूजेला पाणी हे ताजंच घ्यायचं आहे. पण बघा, आता बऱ्याच ठिकाणी काय होतं, दररोज पाणी मिळतंच असं नाही. काही ठिकाणी आठ दिवसांनी पाणी येतं, काही ठिकाणी पाच दिवसांनी येतं. तर मग त्यांनी काय करायचं, तर त्यांनी आंघोळ करून ज्यावेळेस पाणी येतं त्यावेळेस आंघोळ करून एक हंडा एक कळशी भरून पाणी आपलं देवपूजेला वेगळं देव देवांच्या देवघराच्या तिथे आपल्याला ठेवून द्यायचं आहे. जेव्हा आपल्याला देवपूजा करायची तेव्हा आंघोळ करून आपल्याला ते पाणी घ्यायचं आहे. आणि बघा, जर तुम्हाला दररोज पाणी येत असेल तर दररोज ताजं पाणी घ्या. पण बघा, आता बरेच ठिकाणी काय होतं, फ्लॅटमध्ये राहतात, त्यांच्या टाक्यावरती असतात, तर त्यांनी काय करायचं, त्यांना तर तेच पाणी घ्यावं, त्यांना त्यांचा तर नाईलाज असल्यामुळे त्यांना आपण काही करू शकत नाही. पण शक्यतो आपल्याला आंघोळी देवपूजा क- जे पाणी आहे ते आपल्याला आंघोळ करूनच घ्यायचं आहे, पारोशाने आपल्याला त्या पाण्याला हात लावायचा नाही. त्यानंतर आपल्याला सर्व देवांना <coughs> जागच्या जागेवर ठेवायचं आहे, पुसून ठेवायचं. त्यानंतर बघा, जे पुरुष देवता आहेत, जसं की स्वामी महाराज आहेत तुमच्या देवघरामध्ये, विठ्ठल रखुमाई विठ्ठल आहेत, बाळकृष्ण आहे, गणपती आहे, तर यांना आपल्याला अष्टगंध चंदन लावायचं आहे. आणि ज्या स्त्री देवता आहेत, जसं लक्ष्मी आहे, देवी आहे, अन्नपूर्णा आहे, विठ्ठल रखुमाई आहे, गाय वासरू आहे, तर यांना आपल्याला हळद कुंकू लावायचं आहे. बघा, बऱ्याच ठिकाणी काय करतात, हळद कुंकू सर्व देवांना लावलं जातं, तर ही चूक सुद्धा तुम्ही चुकूनही करू नका. जे स्त्री देवता आहेत त्यांना हळद कुंकू लावा, जे पुरुष देवता आहेत त्यांना अष्टगंध लावा, चंदन लावा. आणि शिवपिंड असेल, शिवपिंड आपल्या देवघरामध्ये असतेच, तर शिवपिंडीला आपल्याला भस्म लावायचं आहे, त्याच्यावर आपल्याला अक्षदा, अखंड अक्षदा आपल्याला आवर्जून अर्पण करायच्या आहेत.
त्यानंतर आपल्याला देवांना फुलं अर्पण करायची आहेत. बघा, ज्या देवाला जे फूल आवडतं ते फूल आपल्याला अर्पण करायचे आहे. जर तुम्हाला मिळत असतील तर आवर्जून ती फुलं अर्पण करा, पण नसतील तर जी काही फुलं आहेत ती आपल्याला वापरत असताना ती फुलं सुकलेली नसावी. खाली पडलेलं फूल देवाला कधीही अर्पण करू नका. वास घेतलेलं फूलही देवाला कधीही चुकूनही अर्पण करू नका. सुकलेली फुलंसुद्धा अर्पण करू नका. हां, तुम्ही बरेच दिवस चार पाच दिवसाची फुलं तुम्ही फ्रीजमध्ये ठेवताय, फुलं टवटवीत आहेत तर ती फुलं तुम्ही वाहू शकता, पण सुकलेली फुलं आपल्याला देवाला अर्पण करायची नाहीत. त्यानंतर मागची म्हणजे आदल्या दिवशीची वाहिलेली फुलंसुद्धा बरेच जण काय म्हणतात की चला ही फुलं चांगली आहेत मग ती पण वाहू, तर असं करू नका. माग आदल्या दिवशी वाहिलेली फुलं दुसऱ्या दिवशी चुकूनही वापरू नका, ती निर्माल्यामध्ये टाकून द्या. त्यानंतर ही जे निर्माल्यामध्ये टाकायची जे फुलं आहेत आदल्या दिवशीचे ते सुद्धा व्यवस्थित त्याची विल्हेवाट लावा. ते इथे तिथे कुठेही पायदळी येऊ देऊ नका. ते झाडाच्या बुडाशी टाका किंवा निर्माल्यामध्ये टाका किंवा वाहत्या पाण्यामध्ये आपल्याला ते सोडून द्यायचे आहेत. त्यानंतर दिवा लावायचा आहे. दिवा लावताना सुद्धा बघा, आपण जेव्हा तेलाचा दिवा लावतो तर तो आपल्याला देवाच्या डाव्या बाजूला आणि तुपाचा दिवा देवाच्या उजव्या बाजूला लावायचा आहे. आलं लक्षात? बघा, त्यानंतर आपल्याला दररोज देवाला नैवेद्य दाखवायचा आहे. बघा, एक छोटासा तांब्या किंवा छोटीशी वाटी जी असेल ती आपल्याला देवाच्या देवघरामध्ये दररोज नैवेद्य दाखवायचा आहे. जो आपल्या घरामध्ये होतो तो दाखवू शकता, नाहीतर खडी साखर, केळी जी काही आपल्या घरामध्ये असेल ना त्याचा नैवेद्य आपल्याला दररोज देवाला दाखवायचा आहे आणि त्यानंतर आरती करायची आहे. बघा, ही जी सेवा आहे अशा प्रकारे जर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवपूजा केली तर याचं फळ हे तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे आणि तुमच्या घरामध्ये सुख, समृद्धी, आयु, आरोग्य नांदणार आहे. त्यानंतर परत एकदा की आपल्या घरामध्ये जो आपण धूप लावतो, अगरबत्ती लावतो, तर त्याची जी राख असते तर ती रक्षासुद्धा बघा, बऱ्याच वेळेस आपण काय करतो, जास्त रक्षा झाली की ते आपण कच डस्टबिनमध्ये टाकतो किंवा सुपलीमध्ये भरून घेतो, तर ही चूकसुद्धा तुम्ही करू नका. जी रक्षा असते ती रक्षासुद्धा आपल्याला झाडाच्या बुडाशीच टाकायची आहे, ती इथे तिथे कुठेही टाकायची नाही. कारण बघा, दिवा दिव्यामध्ये उरलेली जी वात असते ती सुद्धा इथे तिथे आपल्याला कुठेही टाकायची नाहीये. वात, रक्षा ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या आपल्याला यांची व्यवस्थित विल्हेवाट लावायची असते, कारण यामध्येच आपण केलेल्या पूजेचं संपूर्ण फळ हे असतं आणि त्यामुळे आपल्याला ह्या गोष्टी लक्षात घ्यायच्या आहेत. तर ही छोटीशी माहिती होती जी मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.